नमस्कार, मी Anand Kumar Rajkumar Patil, department of mass कम्युनिकेशनला इथे I T हा सब्जेक्ट मी शिकवतो. माझ्यावर सगळ्यात जास्त माझ्या आईचं प्रेम आणि तिचे इतके चांगले विचार, आचार आणि शांतपणे तिचं बोलणं हे माझ्यामध्ये आहे असं मी आवर्जून सांगतो. तसेच माझी मिसेस पद्मा यांनी जो लहानपणापासून त्यांनी सांगितलं मला की कशा प्रकारे आमचं जीवन होतं आणि कशा प्रकारचं संघर्षपूर्ण कार्यातून ते पुढे आले. शिक्षण घेत असतानाही ते आवर्जून त्यामध्ये इतका मनापासून त्यांनी अभ्यास केला की मी त्याची शब्दामध्ये गणना नाही करू शकत. मला आठवते तिचा परीक्षेचा दिवस. ज्या दिवशी परीक्षा होती त्या दिवशी तिचा एम सी एमचा पेपर होता आणि पुस्तक मार्केटमध्ये अवेलेबल नव्हतं. नुकताच कोर्सही बदलला होता. दिवसभर आम्ही पुस्तकासाठी हिंडलो आणि साडेबारा वाजता ते पुस्तक प्राप्त झालं आणि प्राप्त झाल्यानंतर तिथले सगळे इक्वेशन्स, सगळे मॅथमॅटिक्स तिने रात्रभरात लिहून काढलं. मला आश्चर्य हे वाटलं की बाई लिहेन केव्हा, वाचेन केव्हा आणि आपले नोट्स केव्हा आपली रिव्हिजन करेल. पण नाही, तेव्हाही तिने मोठ्या जिद्दीने सकाळी चार वाजेपर्यंत हे कार्य केलं आणि पेपर दिला आणि परीक्षेचा निकाल लागला तेव्हा मी दंग राहिलो आणि ती फर्स्ट क्लासमध्ये पास झाली. तसंच आपल्या ह्या दोन्ही मुलांना ती ताप असो, पाऊस असो, ऊन असो, काही असो, पण सगळ्या मुलांना इतकं प्रेम देते. त्यांना अभ्यासाबद्दल, त्यांच्या आईवडिलांबद्दल इतकं सुंदर सांगते की ते आपल्या आईवडिलांवर प्रेम करावं आणि कशा प्रकारे आज हा समाजापासून दुरावा निर्माण होऊन राहिलेला आहे हे आपण बघतो आहे. त्या मुलांच्या हातामध्ये आई वडील मोबाईल देऊन देतात आणि मोबाईल दिल्यानंतर ते त्यांच्याकडे दुर्लक्ष होऊन जाते. मुलगा शांत आहे ना म्हणून ते तेवढंच त्याच्यात आस्वाद निर्माण होते त्यांचा आणि त्यांना बरं वाटते. पण कालांतराने आपण पाहतो की ते मुलं मोबाईल सोडायलाच तयार नाही राहत आणि ते हायपर टेन्शनवर येऊन जातात आणि काही न करता त्यांना पुन्हा वापस ते दिल्या जातात. तर हे एक म्हणजे फार मोठा प्रश्नचिन्ह आज समाजापुढे आहे.
आईबद्दल सांगायचं असलं तर स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी हे एक आवर्जून सत्य आहे. आपल्यावर आईनी असे असे संस्कार केलेले असतात की जेणेकरून आपल्याला ते निभावून घेऊन जायचे असतात. आणि त्यातच मला असं वाटतं की नाही, आज त्यांना खरोखरच आपण जे आहे आपल्या मुलांवर संस्कार करण्यासाठी हे आपलं दायित्व फार मोलाचं ठरतं. खूप खूप धन्यवाद.